मी येरू का
आता ही जे लोक काय काय आहेत ना इकडे पहा, त्याची फळफांदी आहे कट करतात ना, ते फळफांदी केवढी आहे
हम्म. हो.
साईडची फळफांदी.
इथं हिला वरच बांधायची का फक्त?
हा वरच बांधायची आणि
मधात नाही बांधायची?
नाही, हे खालून जाते ना काय तार हे फांटे बांध
चार फांद्या बांधायला लागतात ना दुसऱ्या दुसऱ्या चेन चार फांद्या आलेल्या बांधायला लागतात. आणि ही फांदी जी आहे ना हिला सुतळी जास्त लागत नाही, कारण यातली फांदी यालाच बांधायची नंतर
हम्म.
यालाच बांधायची.
हो.
जवळच बांधायची.
म्हणजे हेच पाणी बांधायची ना?
हा हे फांदी आता बांधायची, हे फांदी मेन फांदी आता ना, फक्त
हम्म.
फक्त मेन हे वाले आहे वाटते आहे ना बांधायची.
वरची वरची हा ते त्याला बांधायची.
हम्म. याला बांधायचं. ते शेडावर जाते ना.
हो.
किती फूट आहे हे? अं, हे सहा फूट. हे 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 नाही नाही हे
काय कापूस चार चार
उंची नाही तार तार
तार तार पा साडेपाच सहा फूट आहे.
चार पाच फूट येते.
साडेपाच म्हणजे साडे साडेपाच फुटावर वर बांधून द्यायचं.
हो.
ह्या ह्या फांट्या फक्त इथं बांधून द्यायचं, झाडालाच बांधायच्या.
बस बस झाडाला बांधायचं एक फक्त मेन बांधायची तिथं, इतकीच लागते ना सुतळी.
हो.
सुतळीची बचत झाली पाहिजे ना. आता हे पाहिजे नवीन
सुरुवातीच्या ज्या चार फांद्या आहेत त्या बांधून घ्यायच्या.
मुख्य फळफांद्या.
मुख्य फळफांदी
हं.
मुख्य फळफांद्या खालच्या खालच्या
तीन आरती चार.
एवढ एवढे बोंड शक्य नाही, झाड उभं राहत नाही ना.
नाही नाही
हं.
आता हे पान फळफांदी कोणीकडे कोणीकडे गेली,
एकाच फांदीला शंभरपर्यंत ला लागते तर.
हे शंभर बोंडा पण जाते नाही
आरामात.
मोजता का एक फांदी?
नाही ना
नाही काय
<laughs>
आमदार साहेब का सर्व.
आहे ना.
फांदी होय ना फळफांदी. <laughs>
मी सर्वच घेतलं, कापूस घेतलं, चौदा क्विंटल सोयाबीन घेतलं, वीस पंचवीस वर्ष
हं. असं का?
पण मला कोणती आता यावेळेस तुम्हाला जे पीक घ्यायचं ते मला विचारा, मी तुम्हाला बियाणं सांगेन.
पंचवीस वर्ष. ठीक आहे. अं, त्याच्यानंतर टरबूज घेतलं,
आता पहिल्यासारखं राहिलं नाही.
हां हां.
हो
अं, मिरचे लावले, हळद सुद्धा घेतली आपली वायगाव.
हो हो गोष्ट अर्ध बाय.
कोणती चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेतलं, पण आपलं जाणंच होत नाही आता.
हे काम आहे तुमचं.
अं, हे भलतं काम आहे ना आपलं, हे सोडत नाही ना. हे सोडलं तर मग आपल्यावर डिपेंड आहे लोक इकडं मागं.
नाही हो.
हे नाही आपलं आ, म्हणजे माया भरोशावर इकडं पाठीमागं हजारो लोक आहे ना, त्याचं कसं?
तसं आहे.
हे कुठून आले
घेतले ना.
ठीक आहे.
तुमचे काय ना?
कदम.